सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी व आनंदाची बातमी येते. छोट्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सरकार देणार तुम्हाला दहा हजार रुपये. कशाचे काय काय नियम अटी आहे सर्व बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. कधी मिळणार हे पैसे, कसे मिळवायचे, काय अर्जाची पद्धत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. त्यामुळे चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार दहा हजार रुपये, त्याचे नियम अटी. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित मार्गदर्शन, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कर्मचाऱ्यांचे तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हालाही लागत असतील दहा हजार, तुमच्याकडे किती शेत आहे तर शासन विविध योजना लाव लावत असतात शेतकऱ्यांसाठी, त्याची सर्वात प्रथम माहिती आपल्या चॅनलवरती येत असते. त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे शेत कमी असेल तर तुम्ही याच्यासाठी अर्ज करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या सर्वाकडे पावसाचं वातावरण आहे. ज्या ज्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस होत आहे त्या शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची व आनंदाची बातमी येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यासाठी क्षेत्र कमी लागेल, ते तुम्ही तुमच्या अधिकाऱ्याला विचारू शकता. त्यानंतर तुम्हाला पिक पाणी जर तुमचा पिक विमा भरला गेला असेल यंदाचा तर तुम्हाला लगेच ई पिक पाणी क्रॉप इन्शुरन्स अपडेट करायचा आहे. ते कसं करायचं काय त्याचा व्हिडिओ उद्या लवकरच येईल. माहीत असेल तर तुम्ही करू शकता, माहीत नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याचा व्हिडिओही मी अपलोड करून देतो. ई पिक पाणी क्रॉप इन्शुरन्स कसा करायचा. त्यानंतर ते केल्यानंतर तुम्हाला ई पीक पाणी केल्यानंतर एक कोड येईल, तो कोड तुम्हाला तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर तुम्हाला लगेच क्रॉप इन्शुरन्स अपडेट द्यायचा आहे. क्रॉप इन्शुरन्स अपडेट दिल्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचा क्लेम कंप्लीट होऊन जाईल आणि तुम्हाला त्यानंतर तुमच्या बांधावरती अधिकारी येऊन तुमचं पीक तपासतील. जर तुमचं खरोखर नुकसान होईल असेल तर ते पुढची कारवाई नक्की करेल आणि तुम्हाला याचा लाभ होईल. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो शेतकरी मित्रांनो, कमीत कमी क्षेत्र तुम्हाला यासाठी दोन एकरपेक्षा कमी असायला हवं, तेव्हाच तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याबगैर जाऊ नका आणि हो तुमच्या शेतकरी मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.